आहो ही धरा गाडी.
हा गाडी बस माग जाऊया, डबल शीट ग लांब लांब लांब.
काय लावले लांब लांब लांब, आपल्या पोराला फिरवून आणा जावा.
बर बर आणतो बोलू.
ए मोन्या आला, धरा.
म्हणे बस. हा पाय ठेवायच्या फायनलवर. हा चालतंय, चला आणतो फिरवून.
हा हळूहळू जावा.
हा जातो हळूहळू. हा कुणाचा फोन आला तू वर? हा बोल की बाबा. खरड्यात मीठ टाक आणि लिंबू पीळ, खरडा पार्टी करूया आज. हा हा बाकी काय झालंय तुझं? काय नाही बघ, आलोय पोराला फिरवायला घेऊन. अरे बायकून दिलंय, पोरग रडतंय म्हणून सायकल येऊन फिरवी म्हणून. बर बर चालतंय, आलो थोड्या वेळात, ठेव. पोरा तुला काय खाया पाहिजे का? पोरग एवढं मोठं झालं.
अरे पेंगे आहे मी.
अरे पेंग्या पोरग कुठं आहे माझं? मग मग सुकाळीच्या तू कशाला आलीस मागणं?
बघ तिकडं आहे. सकाळीच्या तूच घेऊन आलेस मला वड.
जा तिकडं पेंग्या. बाळा आलो मी. अरे बाळा इथं थांबलं शिवी, हाक माराई नाही शिवी. आईला परत फोन आला. हा बोल बाबा. हा काय आलोय पोराला घेऊन बाबा, डोक्याला ताप नुसता. तवर आलं ही ज्वारीचं सगळं काय ऐकूय ना, ज्वारीचं काय तर म्हणायला लागलं, परत करतो ठेव. आयला हे पोरा तुला खांद्यावर घेतो बाबा ना, आणि कुठ कुठेतरी घालू उशीर. हा हा जावा ज्वारी. हॅलो. हा बोल की बाबा, तू खरड्यात मीठ टाकलंस का सांग? डोसक्याला ताप देऊ नको माझ्या, खरडा तिकट झाला नाही पाहिजे बघ, ध्यानात ठेव. बरं बरं चालतंय, बघ थोड्या वेळात येतोय मी, सगळी तयार करून ठेव. हा पोरगं कुठे गेलं? हा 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 आईच्या गावात पोरग कुठे गेलं? आईला ए बाळा माझं पोरग बघितलंस का? आईला घरला मोकळा गेलो तर बायको फू फोडून काढेल. आता कुठे हुडकू पोराला आईच्या गावात? ए पोरा मोन्या, हा मोन्या, हय मोन्याला बघितलं का माझ्या? आईला नाही बघितलं. मावशी मोन्याला बघितलं का? आईच्या गावात कुठं हुडकू मोन्याला, बायको कातड काढेल माझं, मोन्या गावलं नाही तर. हे मोन्याला बघितलं का माझ्या?
अहो काय झालं?
अगं सांगतो पण तू मारशील मला.
नाही मारत, काय झालंय सांगा.
नको तुला कळल्यावर मारशील तू मला.
सांगताय का नाही?
अगं आपला मोन्या.
मोन्या काय झालं मोन्याला?
अगं मोन्या चुकला या, कुठे गावून झालाय, सगळे गाव पालतं घातलं तरी गावलेलं नाही मला.
मग खांद्यावर काय?
कुठे काय? हा मोन्या तू खांद्या कसं गेलास?
पप्पा तुम्हीच किती एवढं उचलून मला.
अरे मग सकाळी सांगायच नाही तुला.
अरे माकडा, तुझी पागच सूत गेल्या म्हण की.
अगं मला ती शॉक लागल्यापासून माझ्या काय ध्यानात राहणं झालंय बघ.
बर बर जावा, दुकानात गोड तेलाचा डबा घेऊन या जावा.
बर बर ठीक आहे पोरग तुझं घे. डोसक्याला ताप, खांदा दुखायला लागला तिच्या आईला. का बसलो होतो खांद्यावर काय माहित, शॉक लागल्यापासून माझी सुद्धच गेल्या पाक.
असं का?
आईला बायकोनं गोडे तेलाच डबा आणाय सांगितलं, लवकर आणला पाहिजे.
ए वैभ्या इकडे ये.
काय हो नाना?
ही जर देशी दारूची बाटली खायच्या गल्लीतल्या तात्याला नेऊन दे, त्यानं मला आणाय सांगितलेली.
बर बर चालते चालते देतो. ओके चला.
बर बर चालतंय.
आवय ब्या थांब, ही खोबरेल तेलाची बाटली आमच्या म्हातारी नेऊन दे.
काय बाबा? बर बर चालते देतो देतो.
हा जा जा.
आईला बायकोनं काय आणाय सांगितलेलं बरं मला? हा दारूचा डबा आणाय सांगितलेला, बरोबर, दारूचा डबा. तात्या इधर नानानं बाटली दिली,
हा दे दे. हा त्या सुक्कायच्या आणि खोबरेल तेलाची बाटली कशाला दिल्या?
त्याला लावून मालिश करायला दिली असेल.
जा पकुनीच्या.
जा म्हातारे, इधर तुझी देशी दारूची बाटली.
कुठं रे मी दारू पित्यावी? हा कशाला आणली दारूच बाटली?
अगं म्हातारे तुझ्याच पोरानं दिल्या बाटली, म्हटलं माझ्या आईला नेऊन दे.
बोकडाला सांगितलेलं खोबरं त्याला बाटली दे म्हणून.
मग त्यानं दिल्या देशी दारूची बाटली. हा आईला बाटल्यांची आदला बदल झाली का काय?
वैब्या इकडे आण बाटली, जरा दोन गटके तू खोकला जाईल माझा.
कशाला म्हातारे? हा म्हातारे दोन घोट घोट करत दारू देऊशील म्हातारे.
कुठं रे तुला नेहला जाळायला देता की फेकून तकडं.
बर बर देतो फेकून. आईला आईला देतो टाकून बाटली, उगाच कशाला व्यसन लागाय कुणाला तर. काय आहे म्हातारे?
मिसरी डबा पडला होता माझा.
हा बर बर.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
हातात बघू काय म्हातारे, बघू बघू. आ आ आईला म्हाताऱ्यानं बरोबर क्वार्टर चोरली.
नातवाला तर ह्या गारगारची कांडी एक येईल ती घेते.
आईला बायकून कशाचा डबा आणाय सांगितलं बरं?
वैभ्या घर सारवायचा जरा शान आणून देतोस का?
नाही आणून देत मला, तेवढंच काम नाही, लय काम आहे माझ्या मागे.
किती उशीर झालं तेलाचा डबा घेऊन येते ती काय माहित.
आणलाय आणलाय डबा, डबा आणलाय.
हम्म, लवकर आलायसा.
हा ऐक, हा हे
ई, शान कशाला आणलं डब्यात ना?
काय झालं? अगं तूच म्हणलेलीस की शेणाचा डबा आणा, घर सारवायचंय.
अरे बाकडं, शेणाचा डबा नाही म्हणलं, तेलाचा डबा घेऊन ये म्हणलं.
शेणाचा डबा म्हणली, आईला मारते कसलं.
खुळाच आहे बाबा नुसता.
ए पुष्पा, तुझा नवरा खुळा झालाय काय ग?
काय झालं बाबा?
अगं आमच्या म्हातारीला खोबरेल तेलाची बाटली दे म्हणलेलं, तो दारूची बाटली देऊन आलाय.
अहो आबा, आठ दिवस झाले त्यासनी लाईटचा शॉक बसलाय, तेव्हापासून त्यांच्या काही ध्यानातच राहिना झाले. एक सांगितलं की दुसरंच करते ती, आणि असं आदनं मधनं खुळ्यागत करते ती बघा. आता मी त्यासनी तेलाचा डबा नाही सांगितलेला तर शेणाचा डबा घेऊन आली ती बघा.
अवघड आहे बाबा, ध्यान ठेव त्याच्यावर जरा.
बर बर.
तायडे आलोय मी.
अरे सोन्या, कसं काय आलास?
अगं चार दिवस सुट्टी आहे म्हणून म्हटलं राहायला येऊया.
बरं झालं.
या या मेवणे सरकार.
दाजी बरं आहे का?
हाय की बरं, तुम्ही तिला लोटणं सांभाळतोय.
हा?
काय नाही काय नाही, निवांत नका.
निवांत.
हा हा
अहो काय बघत बसलायसा, जावा पाण्यास तांब्याना जावा.
हा आणतो आणतो.
बरं सोन्या आहे का चांगली?
एक नंबर बघ, चांगला आहे ती.
पप्पा आहे ती का चांगलं?
ठीक आहे. हा
अरे माकडा मोकळा तांब्या आणलायस मी.
अगं तू म्हटलीस की पाण्याच तांबे आणा, पाणी भरून आणा कुठं म्हटलीस?
फुटकं माझं नशीब म्हणून असलं बेणं माझ्या गळ्यात पडलं. आणि इकडे तांब्या आणते पाणी.
बर बर आण. काय मग आणि?
काय निवांत आहे बघा.
हा सुकाळीच्या कोण आहेस तू?
अहो मी सोनी आहे.
सोन्या कोण? सोन्या बिडूक ओरड. कोण आहेस तू?
अहो दाजी तुमचा मेहुणा आहे मी.
ए कुठला मेवना? कातड काढीन माझा अजून लगीन झालेला आणि कुठला मेवना आलास तू?
तायडे तायडे दाजी कोण आली ती?
काय ताडे
अ, काय झालं?
ए भवाने कोण तू?
मी तुमची लग्नाची बायको आहे.
ए उंडगे मी नाही ओळखत तुला. ए कोण आहेस?
अरे सोन्या, ह्यांनी काय निळ्या रंगाचं बघितलं काय?
वय येऊ रुमाल बघितलाय.
अरे निळ्या रंगाचं काय बघितलं की ह्यांची बुद्धी जात्या, माणसं ओळखायचं बंद होती ती.
मग आता काय करायचं?
थांब, लाल रंगाचं काहीतरी आणते, मग हायच होती ती.
ए
बघ लवकर आणजा.
हा
कोण आहेस तू?
आओ आओ इकडे बघा.
हा सोन्या इथंच उभा आहेस वी? मेवणे आत जावा. अगं मेवण्याला उन्हात का उभा केला? हात घे त्याला.
हो चला.
हा
अगं तायडे दाजीला असं कवा बसून होतंय?
अरे तिसने शॉक लागल्यापासून तसं होतंय बघ.
बर बर आणि कडू रुमाल. दाजीची जरा मज्जा घेतो. ओ दाजी,
सुकायच्या कोण आहेस तू?
आ, दाजी,
हा मेवणे तुम्ही अजून आत गेला नाही. जावा जावा मेवणे, आराम करा आराम करा.
हा ओ दाजी,
सुकायच्या
ओ दाजी, ओ, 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 रुमाल कुठे गेला?
कोण कोण आहेस तू?
ओ, ओ, दाजी,
मेवणे तुम्ही खाली का पडलाय? कुणी मारलं काय तुम्हाला मेवणे? उठा उठा मेवणे, आत जावा आत जावा मेवणे, जावा आत, जावा आत.
ओ दाजी,
चोर! ए मेवणे इथं काय करताय तुम्ही? जावा जावा आत जावा मेवणे, आत जावा मेवणे.
ओ दाजी, ओ दाजी,
चोर! ए मेवणे तुम्ही अजून इथंच आहे? जावा जावा, तापलाय मेवणे तुम्ही. जावा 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 जावा.
ओ दाजी, ओ दाजी,
मेवणे जावा जावा आत जावा आत जावा.
ओ दाजी, ओ दाजी,
एक चाळीस दीडशे पावणे पाचशे आहे गे बास बैठका गुडघ निकळायचं. पन्नास बावन्न अडीचशे सातशे नऊशे हजार. आ बास.
तायडे
काय झालं रे सोन्या?
दाजीने बादली मारली.
अगं मी मारली नाही मारली नाही. काय झालं माहितीये का? ही बारडी आहे का नाही अशी फिरवत होतो.
आईच्या गावात. Sorry sorry
मी जातो घरला आपलं.
सॉरी.
बरं ऐका, कापडाच्या दुकानात जावा आणि माझ्या भावाला एक चांगला ड्रेस घ्या आणि त्याला ड्रेस तिथनं घालूनच घरला घेऊन या.
घालून कशाला, घरात आल्यावर घालतो की त्याला.
नाही नाही, तिथनंच घालून घेऊन यायचं.
बरं बरं येतो मेवणे, या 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 मेवणे बाहेर. आईला एक बारडी मारली ड्रेसला माग झाला. या या चला,
जावा लवकर.
वजच आहे माझ्या तुम्ही. नमस्कार.
नमस्कार.
त्याच्या मापाचा एक ड्रेस दाखवा.
बर बर.
हा
शोभा काय नवीन आलाय.
दाजी कसा आहे शर्ट?
सुकायच्या कोण दाजी माकडा, माझं लगीन झालेलं आहे.
अरे निळा शर्ट कशाला दावलायस? लाल काय ते दाखवू.
आता काय लाल दाखवू?
काय पण दाखवू.
अंडरपॅन्ट लाल घातले जाऊ काय?
हा अरे दुसरं काय ते दाखवू की.
सुकायच्या कोण आहेस इकडे कशाला आलास? मेवणे इकडे लांब काय करता, इकडे या. हा एक नंबर ड्रेस आहे बघा यो लाल, आवडला का मेवणे? आईला फोन कोणाचा आला? हा बोल पुष्पा.
अहो ऐका, येताना माझ्यासाठी एक परकर आणि ब्लाऊज घेऊन या.
बर बर चालतंय, आणतो आणतो. ए एक ब्लाऊज आणि परकर दे आधी.
अजून कसं आलं नाही ती दुकानातनं? असला कसला ड्रेस घेते ती?
या या मेवणे, कडक दिसताय बघा.
अहो दाजी काय घातलंय मला?
अरे तुझ्याच बहिणीने सांगितलंय येताना नवीन ड्रेस घालून आणायचं दुकानातनच.
अहो ड्रेस घ्यायला सांगितलेला, ही काय परकरन ब्लाऊज कशाला घातलाय?
फुकणीच्या तुझ्या बहिणीचा आता फोन आला होता, परकरण ब्लाऊज घ्या म्हणून तुला. चल आता चल
काय पण यायला होती ती.
चल, तू नवीन ड्रेस घालून यायला सांगितलं होतं, कडक दिसतोस एकदम. पुष्पा ये बाहेर, तुझ्या भावाला कडक ड्रेस आणलाय बघ.
आय्या बघू. हो अहो ही काय घातली त्याला?
अगं तूच फोनवर म्हटलीस की माझ्या भावाला परकरण ब्लाऊज आणा.
अरे मोकडा, माझ्यासाठी परकरण ब्लाऊज आण म्हणलं होतं. तुझ्या तुझ्या ध्यानात ध्यानात राहील ना तुझ्या?
मला वाटलं.